नमस्कार मित्रांनो, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Mahiti Khazana या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आणि आज आपण उन्हाळ्यात ताक प्यायल्याने आपल्या शरीराला मिळणारे प्रचंड फायदे व ताकाविषयीची इतर सर्व माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, जेवणासोबत दही अथवा ताक वाढण्याची पद्धत प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. जड जेवणासोबत ताक पिणं शरीराकरिता फायदेशीर ठरतं. आयुर्वेदात तर ताकाची तुलना अमृताशी केली गेलेली आहे व त्याला अमृतपेय असं म्हटलं जातं. तर आज आपण या अमृततुल्य ताकाविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, ज्यात प्रथम आपण उन्हाळ्यात आपल्या शरीरात कोणकोणते बदल घडतात व या काळात ताक प्यायल्याने आपल्या शरीराला काय फायदे मिळतात, ताकामुळे आपल्या शरीराला कोणकोणती पोषक तत्वे मिळतात, दिवसभरात किती प्रमाणात ताक प्यावं व ताक पिण्याची योग्य वेळ कोणती, या सर्व विषयांवर बोलणार आहोत. मित्रांनो, उन्हाळा आला आहे व उन्हाळा हा केवळ निसर्गातच नव्हे तर मानवी शरीरात देखील अनेक बदल घडवून आणतो आणि ते कोणते हे आधी आपण जाणून घेऊया. आयुर्वेदानुसार उन्हाळा म्हणजे ग्रीष्म ऋतू, ज्यामध्ये प्रखर आणि शक्तिशाली सूर्यकिरणे पृथ्वीचे सर्व थंड गुणधर्म हिरावून घेतात. निसर्गात उन्हाळ्याची उष्णता वाढत असताना शरीर आपलं तापमान संतुलित करण्याचा प्रयत्न करत असते, ज्याकरिता घामाचे बाष्पीभवन अर्थात इव्हॉपरेशन सुलभ करून पचन अर्थात डायजेशन यासारख्या उष्णता निर्माण करणाऱ्या कार्यांना कमी करतं. यामुळे शरीरात डिहायड्रेशन होतं आणि अन्न पचवण्याच्या क्षमतेत नैसर्गिक घट होते, ज्याचा परिणाम म्हणजे तुम्हाला थकवा जाणवतो, भूक कमी लागते, जास्त घाम येतो व डिहायड्रेशन होतं. आणि म्हणूनच या काळात प्रत्येकजण थंड आणि हायड्रेटेड राहण्याचा मार्ग शोधत असतो. उन्हाळ्याच्या सुरुवातीलाच तुमच्या जीवनशैलीत आणि आहारात बदल करून नैसर्गिकरित्या वाढणाऱ्या दोषांना थंड आणि संतुलित केल्याने तुम्हाला ऋतूमध्ये निरोगी राहण्यास मदत होऊ शकते. थेट व कडक सूर्यप्रकाशापासून स्वतःला दूर ठेवणे, ताजे तवाने पेय पिऊन थंड आणि हायड्रेटेड राहणे आणि पचनशक्ती वाढवण्यासाठी सहज पचणारे अन्न घेणे या आवश्यक गोष्टी आहेत. उन्हाळ्यात तहान भागवण्यासाठी किंवा ताजे तवाने होण्यासाठी प्रत्येकजण बर्फाचे तुकडे, आईस टी, फ्रूट कॉकटेल इत्यादी शीतपेये पिण्याची इच्छा बाळगतो. परंतु या पेयांमध्ये मोठ्या प्रमाणात साखर आणि कॅलरीज असतात. म्हणूनच उन्हाळ्यात अशी पेय पिण्याऐवजी नैसर्गिक पदार्थांवर जोर द्यावा, कारण याचे साईड इफेक्ट्स तर नसतातच, परंतु हे प्यायल्याने शरीराला अधिक फायदेही मिळतात. कडक उन्हापासून शरीराला नैसर्गिकरित्या हायड्रेटेड आणि थंड करण्यासाठी अनेक फळं, भाज्या, पेय निसर्गाने आपल्याला दिलेले आहेत, ज्याचा वापर करणे शरीरासाठी उपयुक्त ठरतं. त्यातलाच एक प्रकार म्हणजे घरगुती बनवलेलं ताक, ज्याला हिंदीमध्ये छास व इंग्रजीमध्ये Buttermilk म्हटलं जातं. ताक उन्हाळ्यातच नव्हे तर इतर वेळेस पिणं देखील आपल्या शरीराला फायद्याचे आहे. ताक दह्यापासून बनवलं जातं. दह्यात पाणी टाकून घुसळून ताक तयार केलं जातं आणि त्यात मीठ, काही मसाले आणि काळं मीठ घालून त्याची चव वाढवता येते. पारंपरिक पद्धतीने घुसळलेलं लोणी काढून घेतल्यावर उरलेलं द्रव्य हे देखील ताक आहे. दह्यापासून बनवलेलं ताक हे उन्हाळ्यात थंड पेय म्हणून एक उत्तम पर्याय आहे, ज्याचा आस्वाद मुले आणि प्रौढ दोघेही घेऊ शकतात. ते नैसर्गिकरित्या थंड असतं, शरीराला हायड्रेटेड करतं, इलेक्ट्रोलाइट्सची कमतरता भरून काढण्यास मदत करतं आणि पचनशक्ती वाढवण्यास मदत करतं. त्यामुळे उन्हाळ्यातील आहारात ताकाचा आवर्जून समावेश केला पाहिजे. दररोज ताक प्यायल्याने अनेक आजारांपासून दूर राहता येतं. मित्रांनो, ताकाला calcium, potassium, phosphorus, sodium, riboflavin, proteins आणि व्हिटॅमिन B12 चा चांगला स्रोत म्हणून ओळखलं जातं. शिवाय हे एक नैसर्गिक प्रोबायोटिक आहे, ज्यामध्ये अनुकूल बॅक्टेरिया असतात. ताक त्याच्या पौष्टिक आणि आरोग्यदायी फायद्यांमुळे शतकानुशतके डेली ड्रिंक म्हणून मोठ्या प्रमाणावर वापरलं जातं. तर आता आपण ताक पिण्याचे फायदे देखील जाणून घेऊया. मित्रांनो, ताक हे नैसर्गिकरित्या थंड असल्याने शरीरातील पित्त व उष्णता कमी करतं. त्यामुळे शरीराचं तापमान थंड होण्यास मदत होते. ताक हे थंड पेय असल्यामुळे ते प्यायल्याने शरीराला त्वरित थंडावा मिळतो. उन्हाळ्यात शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. एक ग्लास ताकात जिरे पावडर, पुदिना, कोथिंबीर आणि मीठ मिसळून प्यायल्यामुळे तुमची तहान लगेच भागते. शिवाय बाहेरील उष्ण वातावरणामुळे शरीरात निर्माण झालेली उष्णता कमी होण्यास मदत होते. शरीराला सर्व कार्य सुरळीत करण्यासाठी पाण्याची गरज असते. जेव्हा शरीरातील पाण्याची पातळी कमी होते तेव्हा डिहायड्रेशनचा धोका निर्माण होतो. उन्हाळ्यात डिहायड्रेशनची समस्या अधिक दिसून येते. या समस्येवर मात करण्यासाठी तुम्ही ताकाचं सेवन केलं पाहिजे. ताकामध्ये पाण्याचं प्रमाण अधिक असतं. ताकामध्ये 90% पाणी आणि पोटॅशियम सारखे इलेक्ट्रोलाइट्स असतात, ज्यामुळे तुमच्या शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. तसंच ताक हे हलकं आणि पचायलाही सोपे असल्याने ताक डिहायड्रेशनवर प्रभावीपणे उपचार करतं व शरीराला हायड्रेटेड ठेवतं. ताक शरीरातील हरवलेल्या इलेक्ट्रोलाइट्सची भरपाई करतं. ताक त्याच्या भूक वाढवणाऱ्या आणि वात अनुलोमक गुणधर्मांमुळे पचन आणि चयापचय अर्थात मेटाबॉलिझम सुधारण्यास मदत करतं आणि ताकातील प्रोबायोटिक्स आतड्यातील हेल्दी गट बॅक्टेरिया पुन्हा तयार करण्यास मदत करतात आणि आतडे निरोगी बनवतात. ताकातील प्रोबायोटिक गुणधर्म आणि पोषक तत्वे रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करतात आणि सर्दी आणि संसर्गापासून संरक्षण करतात. दररोज ताकाचं सेवन केल्याने शरीरातील टॉक्सिन्स अर्थात विषारी पदार्थ काढून टाकण्यास मदत होते. हायड्रेटिंग, सहज पचण्याजोगे, वात अनुलोमन आणि अग्निदीपक अर्थात पचनशक्ती वाढवणे या गुणधर्मांमुळे बद्धकोष्ठतेपासून मुक्तता मिळते. जर तुम्हाला पचनाच्या समस्या असतील तर तुमच्या आहारात ताक नक्कीच समाविष्ट करा. उन्हाळ्यात पचनाच्या समस्या अनेकदा दिसून येतात. ताक पचनशक्ती सुधारण्यासाठी अगदी एखाद्या औषधाप्रमाणे काम करतं, कारण यामध्ये दह्यातील शरीरासाठी उत्तम असे बॅक्टेरियाज आणि लॅक्टिक ॲसिड असतं, ज्यामुळे तुमची पचनशक्ती वाढते. ताक प्यायल्याने पोटाच्या समस्या जसं की आम्लपित्त, अपचन आणि पोटदुखीपासून आराम मिळतो. ताकामुळे तुम्हाला अन्नातून झालेले पोटाचे इन्फेक्शन्स अथवा फूड पॉयझनिंगचा त्रास होत नाही. ताकामध्ये प्रोटीन्स आणि कॅल्शियम सारखे आवश्यक पोषक घटक आढळतात. हे पोषक घटक हाडे मजबूत करतात. जी लोक नियमित ताक पितात त्यांना हाडांचे विकार अथवा दातांची दुखणी कमी प्रमाणात होतात. मित्रांनो, बरेचदा बाहेरचे किंवा अपथ्यकारक पदार्थ खाण्यामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास जाणवतो, ज्यामुळे पोटदुखी, छातीत जळजळ, पोटात गॅस पकडणे असे त्रास होतात. मात्र यावर सोपा उपाय हा आहे की एक ग्लास ताकामध्ये काळी मिरी पावडर आणि धणे पावडर मिसळून ते पिणे, कारण ताकातील लॅक्टिक ॲसिड तुमच्या पोटातील ॲसिडिटी कमी करतं. दिवसभर उत्साही राहण्यासाठी दिवसभरात ताक पिणे उत्तम मानले जाते. ताकाचे नियमित सेवन केल्याने शरीर बलवान होते. नियमित ताक घेतल्याने तुमचं कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रणात राहतं. ताकाचं नियमित सेवन केल्याने रक्तदाब कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, हे आहेत ताक पिण्याचे फायदे. तर आता आपण ताकाविषयीची इतर माहिती, ते म्हणजे ताक पिण्याची योग्य वेळ कोणती व दिवसभरात किती प्रमाणात ताक प्यावं हे देखील जाणून घेऊया. उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही कधीही ताक पिऊ शकता, पण दुपारच्या जेवणानंतर किंवा जेवताना ताक पिणं तब्येतीसाठी अधिक फायदेशीर ठरतं. रात्री उशिरा ताक पिऊ नये. त्याचप्रमाणे अति आंबट दह्याचं ताक पिऊ नये, कारण त्यामुळे तुम्हाला पित्ताचा त्रास होऊ शकतो. जर तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल तर संध्याकाळी लवकर जेवा आणि त्यासोबत एक ग्लास ताक प्या. याशिवाय तुम्ही सकाळी नाश्ता केल्यावर, दुपारी जेवताना अथवा दोन जेवणांच्या मध्ये असं दिवसभरात कधीही ताक पिऊ शकता. ही झाली ताक पिण्याची योग्य वेळ. आता आपण दिवसभरात किती ताक प्यावं हे देखील जाणून घेऊया. मित्रांनो, कोणताही पदार्थ योग्य प्रमाणात खाल्ल्याने किंवा प्यायल्यानेच शरीराला बरेच फायदे मिळतात. उन्हाळ्याच्या दिवसात कमीत कमी 1 ते 2 ग्लास ताक प्यायला हवं. जास्त प्रमाणात ताक प्यायल्याने पोटदुखी, पोट खराब होणे, ब्लोटिंग अशा समस्या उद्भवू शकतात आणि म्हणूनच नियमित पण योग्य प्रमाणातच ताक प्यावं. तर मित्रांनो, ही होती ताकाविषयीची संपूर्ण माहिती व ताक पिण्याचे फायदे आणि म्हणूनच नियमित व योग्य प्रमाणात याचं सेवन जरूर करावं. मुख्यतः उन्हाळ्यात आपल्या शरीराला ताक पिण्याची गरज जास्त असते, परंतु जर एखाद्या आजारावर उपचार म्हणून याचं सेवन करायचं असल्यास प्रथम तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट्स करून जरूर कळवा. आवडला असेल तर तो जरूर शेअर अँड लाईक करा आणि Mahiti Khazana हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्या बाजूचं जे बेल आयकन आहे तेही दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओज टाकले की तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयावर माहिती घेऊन. तोवर आनंदित राहा. धन्यवाद.